नमस्कार. सर्वप्रथम महाराष्ट्राची कृषी बातमी या संकेतस्थळावर तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण लाडकी बहीण योजनेचा नवीन अपडेट देखील जाणून घेणार आहोत, कारण या योजनेमध्ये नवीन 7 अपडेट आलेले आहेत. नेमकं हे कोणते अपडेट आहे ही पूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून या योजनेअंतर्गत जे काही नवीन अपडेट असतील ते अपडेट आल्यानंतर सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण आपल्या विषयाकडे वळूया. सध्या लाडकी बहीण ही योजना राज्यात जोमाने चालू असून या योजनेसाठी लाखो महिला अर्ज देखील करत आहे. पण मात्र काही महिलांच्या मनामध्ये नवनवीन प्रश्न निर्माण होत असतात, जसं की आपण या योजनेमध्ये पात्र होण्यासाठी जी काही रक्कम आपल्याला मिळणार आहे ती रक्कम मिळवण्यासाठी कोणतं बँक खातं दिलं पाहिजे किंवा असे बरेच प्रश्न महिलांच्या मनामध्ये पडत असतात. चला तर हे नेमके कोणते नवीन अपडेट आहेत ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अपडेट नंबर 1, लाडकी बहीण या योजनेमध्ये पात्र होण्यासाठी आता महिलांना पोस्टातील खातेसुद्धा चालणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे पोस्ट खातं असणार आहे या खात्याला तुमचं आधार लिंक असणं आवश्यक देखील आहे. अपडेट नंबर 2, लाडकी बहीण या योजनेमध्ये अर्ज करण्यासाठी आता महिलांना स्वतः तेथे राहण्याची गरज नाही, कारण आता या योजनेसाठी अर्ज करत असताना तुमचा पासवर्ड फोटो जो आहे त्या फोटोचा फोटो काढून अपलोड देखील तुम्ही करू शकता. अपडेट नंबर 3, हे अपडेट सगळ्यात महत्त्वाचं आहे, सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका. एकाच महिलेने जर या योजनेमध्ये पात्र होण्यासाठी दोन वेळेस अर्ज केलेले असतील तर अशा महिलांचे डुप्लिकेट अर्ज देखील काढले जाणार असून आणि अशा महिला जर आढळून आल्यास या महिलांना योजनेचा लाभ देखील दिला जाणार नाही. चला पुढचा अपडेट, आपण जर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असेल, जसं की सरकारी ज्या योजना आहेत त्या योजनाचा जर आपण लाभ घेत असेल तर मग आपल्याला या योजनेचा लाभ मिळेल का, असा प्रश्न देखील बऱ्याच महिलांच्या मनामध्ये आहेत. जसं की PM किसान योजना, निराधार योजना, अशा अनेक योजना आहेत. अशा या योजनेचे जर तुम्हाला पैसे मिळत असतील आणि तरीही तुम्ही या योजनेमध्ये पात्र ठरत असेल तर तुम्ही नक्कीच या योजनेचा लाभ देखील घेऊ शकता. समोरचा अपडेट सगळ्यात महत्त्वाचा आहे. ज्या महिला PM किसान योजना किंवा निराधार पेन्शन योजना किंवा प्रधानमंत्री मातृत्व योजना आणि PM Svanidhi योजना या योजनेचा जर महिलांना लाभ मिळत असेल, या महिलांनी देखील अर्ज करत असताना ऑनलाईन अर्ज न करता ऑफलाईन अर्ज आपल्या गावातील अंगणवाडीमध्ये करायचा आहे. याचं कारण असं आहे की या महिलांचा ऑफलाईन डाटा शासनाकडे उपलब्ध असल्यामुळे ह्या महिलांनी अर्ज देखील हा आपल्या गावामधील अंगणवाडीमध्ये करायचा आहे. आणि शेवटचा अपडेट खरंच महत्त्वाचा आहे, जे की ज्या पात्र महिलांची यादी असणार आहे, या महिलांची यादी आपल्या गावामधील ग्रामपंचायतमध्ये किंवा अंगणवाडीमध्ये देखील लावली जाणार असून ही यादी प्रत्येक शनिवारी त्या यादीचं वाचन देखील केलं जाणार आहे. कारण बऱ्याच महिलांना वाचता येत नसेल, लिहिता येत नसेल, त्यामुळे या महिलांना देखील ही यादी वाचून दाखवणार आहे. आणि असेच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.